शेतकरी मित्रांनो, रामराम. आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्र नितीन. आज शेत शिवार फेरी या कार्यक्रमाअंतर्गत आपण आलेलो आहे सेनगाव येथील प्रगतशील शेतकरी श्री बोरकर भाऊ. नाव काय आपलं?
गजानन बोरकर.
श्री गजानन बोरकर यांच्या शेतामध्ये. यांचा हा पूर्ण हळदीचा प्लॉट आहे. असं फिरवा, पूर्ण 2 एकराचा प्लॉट आहे. यांच्या शेतामध्ये येण्यास कारण की यांनी आता 7-8 दिवसा अगोदर सडीचं औषध सोडलेलं आहे आणि यांची जमीन जी आहे ही भरपूर कडक अशी जमीन आहे आणि लाल तांबारी असल्यामुळे खाली जमिनीचा खूप कडकपणा आहे. त्यांनी भर घातला परंतु ते कडकपणा असल्यामुळे बराच प्रॉब्लेम पडतो. तुम्हाला या दाखवायचं की आज यांच्या शेतामध्ये आज बऱ्याच 5 वर्षापासून आम्ही हळदीमध्ये काम करतोय, पण शेतामध्ये ठराविक ठिकाणी एखाद दोन 4-5 इथले फुल दिसतात. तर याला हळद फुल असे म्हणतात. हे बघा, हे फुल तुम्हाला दिसते, याला हळद फुल म्हणतात. तर यांच्या शेतामध्ये एका एका तासाला कमीत कमी 8 ते 10 फुलं दिसत आहेत हळदीला. तर शेतकरी मित्रांनो, याला घाबरायचं काम नसते. हळद फुल हे येत असते हळदीला, पण जास्त प्रमाणात आलं तर मग त्याचा प्रॉब्लेम येतो. तर हे हळद फुलावर काढून टाकायचं आहे. तुम्हाला दाखवतो. बोरकर साहेब जरा समोर या. आता हे झाड बघा, आता हे बाजूचं झाड बघा, तुम्हाला कुठे हे इकडचं वरचं हे बाजूचं हे तुम्हाला कुठेच जवळपास करपा दिसत नाहीये. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला हळदीचं झाड आहे त्याला हळद फुल आलंय, हे पहा, त्याच्या वर झाडं पहा, त्याला करपा येत आहे. तर करपा येण्याचं एक चौथं कारण आम्हाला यावेळेस सापडलेलं आहे की ज्या ठिकाणी हळद फुल येते त्या ठिकाणी सुद्धा करपा येऊ शकतो, कारण की हे न्यूट्रिशन जास्त खातं. किंवा मग बेण्यामध्ये तरी यांच्या भेसळ झालेली आहे. मागून दाखव थोडा, मी आलो पाहिजे. तर बेण्यामध्ये भेसळ झाल्यामुळे हे सुद्धा असं होऊ शकतं, कारण याच्यामध्ये बहुतेक वेगळ्या जातीचं बेन आलेलं आहे. तर हे हळद फुल आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या एक विळा घ्यायचा सोबत, आणि हे जे करपलेली पानं आहेत ज्या या झाडाची, हे पानं कापून टाकायची आणि हे पण पान कापून टाकायचं, जेणेकरून याच्यावरच्या करप्याचा प्रादुर्भाव हा दुसऱ्या झाडाला होणार नाही. ते त्या दृष्टीने हे एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. हे करपलेले पानं जे आहेत हे इळ्याने काढायचे, हाताने तोडू नका. इळ्याने कापले गेले तर पद्धतशीर कापून दुसऱ्या झाडाला इजा होत नाही. तुम्हाला समोर दाखवतो. आता यांच्या शेतात तुम्हाला दाखवलं एक झाड, आता आपण तुम्हाला लाईव्ह दाखवतो. ज्या ठिकाणी झाड करपलेले ते तुम्हाला नेऊन दाखवतो. या घरी चालू आहे व्हिडिओ. आता हे बघा, याच बेण्यातलं हे दुसरं झाड, ज्या ठिकाणी वरचे पान करपलेले दिसतात, या खाली दाखवा यांना. थोडे मागे सारखं मागे. हे बघा, हे बघा, याला पण सुद्धा सेम आहे. हे हळद फुल आपल्याला काढून घ्यायचं आहे, याचा आपल्याला काही फायदा नाही, ठीक आहे. आणि हे जे वरचे करपलेले पाने आहेत हे कापून टाकायचे आहेत वरचे इळ्याने, म्हणजे हा करपा आपल्याला शेतामध्ये वाढणार नाही. हे एखादा दोन दिसत असते आपल्याला, एका बेडला 10-10 हळद फुल दिसत आहे. हे बघा, एवढ्या एवढ्या क्वांटिटीमध्ये तर कुठंच नाही. मला वाटतं याचं काय शेतीच करा हळद फुलाची. हे बघा, एकाच याच्यामध्ये एवढे फुलं झाले. तर हे नियोजन करा. आता आपण यांना समोरचा डोस जे सांगत आहे, सगळ्यात पहिले अगोदर ती जे उघडे बेन आहेत त्याला उघडे जे कंदाचे हे पडलेत आपल्या खालचे माल लागलेला तो झाकून घ्या सांगितलेला आहे. याच्यानंतर समोरचा डोस 05234 मायक्रोटन सोडला असेल तर सोडायचं काम नाही, सोडलं नसेल सोबत मायक्रोटन टाका मिक्सॉल्डी महापीठ कंपनीचं. आणि आता इथून समोर हळदीला माल लागत आहे, त्यामुळे 8-8 दिवसापरत हळदीला काही ना काही सोडण्याचं, काही 8 दिवसात काही टाकायचं, म्हणजे जे काही ग्रेड चालू आहेत त्यापैकी कुठलाही एक ग्रेड आपण हळदीला सोडू शकतो. तर तुम्हाला या फुलाबद्दल थोडक्यात माहिती द्यायची होती, त्याबद्दल आज आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.